Good morning, friends. My name is Shivanya. How
तर तुम्हाला शिवन्याने गुड मॉर्निंग केलेलंच आहे आणि तिनं विचारलेलंही आहे की तुम्ही सर्वजण कसे आहात. तर शिवन्याचा गोड आवाज जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करा. तर आम्ही गेलो होतो पैठणला. पैठण हे गाव कोणाला कोणाला माहिती आहे नक्की कमेंट करून सांगा. शिवन्याच्या काकाचं गाव आहे आणि तिथे गेल्याच्या नंतर तिथल्या आम्ही मॉलमध्ये गेलो होतो. तर स्वास्तिक हे मॉलचं नाव होतं. ह्या मॉलमध्ये कोण कोण गेलेलं आहे नक्की कमेंट करा. तिथं गेल्याच्या नंतर तिथं खूप सारे शूज वगैरे होते. शिवन्याने शूज बघितले आणि तिला आवडलंही. ती काहीही घेऊन ट्रॉलीमध्ये टाकत होती आणि शंभूलाही सांगत होती की हे ट्राय करून बघ. तर तिनं तिथे इतकं येड्यावानी केलं ना, तर खूपच राग आला. नंतर शंभूही त्रास देत होता त्याला. मग आम्ही ट्रॉलीमध्ये बसवलं. त्याच्या हातामध्ये जेव्हा एक फ्रुटीची बॉटल आणि एक टोमॅटो केचप दिला तेव्हा तो शांत बसला. आणि शिवन्याचं आपलं चालू होतं काय घ्यावं काय नाही. नंतर आम्ही शॉपिंग केल्याच्या नंतर खूप थकल्यासारखं झालो. नंतर तिथे जवळच एक रेस्टॉरंट होतं, तिथे आम्ही गेलो आणि तिथे पावभाजी खाण्यासाठी गेलो होतो. मुलांनाही फार भूक लागली होती आणि आम्ही सर्वांनाच खूपच भूक लागली होती. ते गेल्याच्या नंतर आम्ही पावभाजी खाल्ली, पण त्याच्यामध्ये आमचं पोटच नाही भरलं. मग आम्ही पुन्हा शिंगोरी आमटी फेमस होती तिथली, ती ऑर्डर केली. नंतर जाण्याच्या वेळेस तिथं खूप छान असं फिश पॉट वगैरे होतं. तिथं आम्ही सर्वांनी खूप छान छान फोटो काढले आणि नंतर आलो आम्ही घरी. तर घरी आल्याच्या नंतर शिवन्याला मॉलमधून एक छोटासा क्यूट असा कंगवा घेतलेला आणि ती आल्यावर तिचं एकच कंटिन्यू चालू होतं की हेअरस्टाईल बनवायची. आणि नंतर माझ्या बहिणीचा मुलगा हा चेअरवर कार्टून बघता बघता झोपी गेला. तर आम्ही त्याला आवाज दिला ना, तर तो एवढा क्यूट की रडलाही नाही. अचानक असा उठला आणि हसायला लागला. नंतर आम्ही ठरवलं की माझ्या बहिणीच्या घरी खूप मोठा मोसंबीचा बाग आहे, तर कुणाला कुणाला मोसंबी आवडती नक्की सांगा कमेंट करून. आणि आम्ही गेलो नंतर मोसंबीच्या बागामध्ये. शिवन्या चप्पल नव्हती घातली, कारण की थोडासा पाऊस झाला होता आणि चप्पल भरतील किंवा पडतील ह्यामुळे आम्ही त्यांना चप्पलही नव्हती घातली. आणि त्यांच्या मोसंबीच्या बागात गेल्याच्या नंतर एवढं छान वाटत होतं. तिथं इतक्या साऱ्या मोसंबी आल्या होत्या की शिवन्या बघून तिला खूपच आनंद झाला. तर मित्रांनो, जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला एक सबस्क्राईब करा.